नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 6:30 आणि सकाळी 5 वाजता मी उठले. घरातलं थोडंफार आवरलं, माझं आवरून झालेलं आहे. आता आमची निघण्याची तयारी होईल, कारण की आम्हाला 9 वाजता निघायचं आहे. आणि प्रवासासाठी मी मटर पुलाव बनवणार आहे. आता ब्रेकफास्ट मी बनवते, त्याच्यासाठी उपमा बनवणार आहे मी. आणि हे जाण्याचे जे व्लॉग्स आहेत तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतात, तर डिटेलमध्ये मी इन्फॉर्मेशन तसं देईलच आणि बाकीच्या ज्या गोष्टी दाखवता येईल त्यासुद्धा दाखवणार आहे. चला, तर ब्रेकफास्ट झाला, मटर पुलावसुद्धा करून झालेला आहे हे बघा. आणि हे स्नॅक्स वगैरे घेतलेलं आहे आणि किचनचं पण सगळं आवरून झालं आहे बघा. तर सगळ्या बॅग्स पॅक करून झालेल्या आहे आणि आता आम्ही बोलतो तुमच्यासोबत थोडा वेळ. तर आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि बॅग्स पण पूर्ण पॅक झालेल्या आहेत हे बघा. आणि आमचा सगळ्यांचा ट्रॅव्हल लुक असा आहे बघा. मनोजचा असा आहे, परिबेलाचा असा आहे
ओके, गो गो अहेड. आणि इथे उभं दाखवा. वाव, छान छान.
आणि ते मनोजचा आणि माझा आहे असा.
सेमच आहे आमचा ना. आता पण आपली जर्नी कशी आहे?
तर आपण जाणार आहोत इथून तर अगोदर पॅरिसला आणि पॅरिसवरून आपण फ्लाईट घेणार आहोत आणि आपली फ्लाईट एअर इंडियाची आहे. तर आणि भरपूर जणांना हा पण प्रश्न पडतो का तुम्ही ना जेव्हा ड्राईव्ह करून जातात तर तुमचं गाडीचं काय करतात? तर आम्ही गाडी ना एअरपोर्टवरच पार्क करत असतो आणि एक हो, आणि इथून आम्ही जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
हो, तिथे पार्किंग एरिया असतात.
आणि मोस्टली आपण पॅरिसवरूनच फ्लाईट घेतो ना, चांगलं आहे.
हो, पॅरिसवरून कनेक्शन चांगलं आहे आणि आम्ही बाय कार पॅरिसला जाणार आहोत आणि पॅरिसवरनं आम्ही फ्लाय करणार आहोत.
हां, फ्लाय करणार आहोत,
तर पॅरिसवरनं कसं फ्लाय करणार वगैरे आहेत त्या गोष्टी आम्ही तुम्हाला एअरपोर्टवर जाऊन सांगू.
सांगू.
कारण की आता आपल्याला जायला बघा, आता 9 वाजलेत ॲक्च्युएट आणि आपल्याला जायला 4 तास, 4 तास आणि आपल्याला जायला 4 तास तरी लागतील आणि मग मध्ये आपल्याला ब्रेक घ्यावा लागेल लंचसाठी वगैरे, तर त्यामुळे आम्ही थोडं लवकरच निघतोय.
लागतील, ब्रेक घ्या आणि गाडी पण चार्ज करायला थांबावं लागेल आपल्याला.
हो,
तर बॅग्स वगैरे आम्ही सगळ्या गाडीमध्ये ठेवलेले आहे. आता वाजलेले आहे 9:15 आणि आता निघू आपण, हो ना?
येस, चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला, तर पहिला टोल लागलेला आहे आपल्याला.
येस, तर आपण इथं तिकीट घेतलंय आणि आता ते पुढे जाऊन पे करायचं आपल्याला.
हो हो
तर हे बघा, हे असं तिकीट असतं.
हो.
तर आम्हाला निघून ऑलमोस्ट 1 तास झालेला आहे आणि 350 किलोमीटर आहे ना?
हो, 350 किलोमीटर आहे पॅरिस एअरपोर्ट.
हो हो, तर 350 किलोमीटर आहे. तर आता जाऊ हळूहळू. आणि आता आम्ही एका ठिकाणी थांबणार सुद्धा आहोत कॉफी वगैरे घ्यायला, आणि वाटलं तर गाडी पण चार्ज करून देऊ.
आता काही गरज नाही चार्ज करायची, तसं पण ते प्लॅनमध्ये ऑलरेडी आहे.
आता गरज नाही. हां हां
250 किलोमीटर नंतर आपल्याला चार्जिंग करावी लागेल.
हो, ठीक आहे, चला. तर आता आम्ही एका ठिकाणी थांबलो आहोत कॉफी घेण्यासाठी आणि मनोज गाडीमध्येच असणार आहे. पटकन जाऊन मी कॉफी घेऊन येते. चला, पाऊस चालू आहे. Hello, one cappuccino. तर कॉफी आली आहे आणि त्याच्यामध्येच ग्लास असतो. तर आणि याच्यामध्ये ऑलरेडी शुगर आहे, कारण की आपण ते सिलेक्ट केलं होतं. तर ट्रॅव्हलमध्ये कॉफीची खरंच खूप गरज पडते. आणि परी म्हणते मनोज परीबेलासाठी कॅन्डीज घेत आहे. घेतला, चला घेतली कॅन्डी? दाखव
कुठे कॅन्डी दाखव.
दाखव दाखव दाखव. अरे वा, कोणासाठी? एक दीदीसाठी आणि तुझ्यासाठी ना?
दीदी, माझ्या आणि दीदी.
हा, ठीक आहे, चला. आणि पाऊस खूप जोराचा स्टार्ट झालेला आहे. तर आता आम्ही गाडी चार्जिंगला लावलेली आहे आणि आता वाजलेले आहे 11 आणि आम्हाला भूक लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगितलंच आहे ऑलरेडी मी का मी मटर पुलाव आणलेला आहे आणि हे बाउल्स पण आणलेले आहे आणि हे स्पून्स पण आणि ते आहे टिश्यू पेपर. आणि हे घरातलं असं बनवून आणलं ना तर खरंच सांगते मी तुम्हाला, इतकी हेल्प होते ना आपल्याला ना. थोडासा त्रास होतो बनवायला, पण अशा ठिकाणी काय क्रोसान खाऊ शकतो किंवा कॉफी पिऊ शकतो, ते हलकंसं होऊ शकतं, पण पोट नाही भरत. मग असं राईस
पण सँडविच वगैरे पण ते आपल्याला नाही जात.
खाल्लं नाही जात. हो, ते म्हणजे आपल्यासारखी टेस्ट तर नसतेच, पण असं ते खाल्लं पण नाही जात, कारण की म्हणून मग हे बघा मस्त पुलाव आहे आणि अजून गरम आहे.
बेला कुठे गेली?
ते मी हे की कसं होतं we.
पाडू नका कारमध्ये बेला. आता मस्त गाडीमध्येच बसतो आणि मस्त जेवण करतो. साईड बाय साईड गाडी पण चार्ज होईल, हे की नाही?
With you, I can't be sad with you. Just take my hand and fly up through the dreams where the skies are so clear. With
तर छान जेवण पण झालं, गाडी पण चार्ज झालेली आहे आणि आता आपण निघत आहोत ना.
येस,
एक तास थांबलो असेल ना आपण, का पाऊण तास? अर्धा पाऊण तास थांबलो आम्ही.
हो, पाऊण तास थांबलोच असेल.
हो चला आता म्हणजे कुठे ना आपल्याला गाडी थांबावी लागणार नाही चार्जिंगसाठी, हे की नाही? चला
डायरेक्ट आपण पार्किंग म्हणजे पहिले एअरपोर्टला जाऊ, म्हणजे पुढचं सांगतो तसं, पण एअरपोर्टला जाऊन त्यानंतर मग आपल्याला कार पार्क करायची.
हो हो चला. आणि 3 तासानंतर आता मला क्लिअर वेदर दिसत आहे. कंटिन्यू पाऊस चालू होता आणि आता तरी बरं वाटतंय, कारण की मग गाडी चालवायला कसं इझी वाटतं, नाही कंटिन्यू पाऊस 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 आणि खूप.
पाऊस तर होता पण विंडी पण खूप होतं. जे बाहेर आपण तिथे जेवायला थांबलो ना तिथे खूपच विंडी होतं.
हो ना. आणि परत आम्ही एकदा कॉफी घेतली आणि कॉफी घेणं होतं जेव्हा पण आपण असं 3-4 तासाची जर्नी असते तेव्हा, तर परत कॉफी घेतली ना. आता निघालो, आता डायरेक्ट आता एअरपोर्टच्या इथेच आपण थांबणार आहोत, आता कुठेच मध्ये थांबायचं नाही आपल्याला.
हो.
पण छान वाटतं, एकदम स्मूथली आपली होते ना जर्नी, शांत.
हो, म्हणजे एकदम शांतपणे काही एवढं आपली दगदग नाही होते एवढी.
हो, म्हणून आम्ही लवकरच निघा, 2-3 तास अगोदरच निघतो, म्हणजे निवांत गाडी पण चार्ज होईल, जाणं पण होईल व्यवस्थित, खाणं पिणं पण होईल व्यवस्थित, मुलांचा पण आराम होईल. तर बेलाला झोप येते, बसली तर आहे पण तिला झोप येते, झोपेला आता थोडा वेळाने ती. चला तर आता आम्ही एअरपोर्ट जवळ आलो आहोत, टर्मिनल 1 जवळ आलो आहोत आणि आता एका साईडला गाडी थांबवतो आणि आम्ही तिकीट सुद्धा घेतलेलं आहे 15 मिनिटाचे 5 युरोज. आणि पटकन आहे ना सामान काढून मनोज दुसरीकडे जाणार आहे गाडी पार्क करायला. तर चला, आणि खूप जास्त इथे गर्दी आहे गाड्यांची. आणि तर आता आम्ही सामान आहे ना पूर्ण ट्रॉलीमध्ये ठेवणार आहोत आणि इथे एका साईडला गाडी अशी लावलेली आहे, तिथून मग दुसरीकडे गाडी पार्क करायची.
हो ना, आपलं पार्किंग जे आहे ते लांब आहे थोडं.
हा
एअरपोर्टचे जे पार्किंग असतं ते लांब असतं.
ठीक आहे, मी पण मनोजला हेल्प करते. आता सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे आणि आता आम्ही आतमध्ये चाललो आहोत. चल बेला बघा कशी लटकली आहे. तर आता आम्ही आत आलो आहोत आणि इथे बसलो आहोत आणि मनोज गेलेले आहे गाडी पार्क करायला आणि आम्हाला काउंटर नंबर 2 कडे जायचं आहे चेक इन करायला. तर मनोजने सांगितलं तुम्ही थोडा वेळ बसा, मी येतो, म्हणून मनोजची वाट बघत बसले आणि परी बेला इथे कार्टून बघत बसले. आणि तू काय खाते?
काय?
पिस्ता खाते बेला, बघा तिचा फेवरेट आहे, तिला खूप आवडतो ना बेला.
तर आम्ही इथे बसलो आहोत आणि इथे ना जास्त थंडी वाजतच नाही, वातावरण इतकं मस्त आहे ना, मस्त ऊन पडलं होतं त्यामुळे थंडी कमी वाजते. तर मग अशी ना खूप पाऊस पडला अर्ध्या रस्त्यामध्ये, ते तुम्हाला मी दाखवलं. आता काय नाही, आता निवांत बसायचं आहे, काय धावपळ नाही काय नाही, आरामशीर चेक इन करायचं, आरामशीर फ्लाईटमध्ये बसायचं आणि बाकीच्या जे गोष्टी आहे डिटेलमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल, इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून.
तुझं पण जेवण आहे.
हां, तिथे पण जेवण आहे.
तुझं जेवण आहे.
<laughs> फ्लाईटच्या जेवणाची बोलते, फ्लाईटच्या जेवणाबद्दल बोलते बेला.
तेव्हा काय होते?
हो. तर परी बेला इथे खेळत आहे बघा. <laughs> तर मनोज आले आहे आता आणि आता आपण चेक इन करायला चाललो ना?
हो, तर आपला हॉल 2 आहे एअर इंडियाचं.
हो,
मला वाटतं त्या साईडनी बघा स्टार्ट होऊन जाईल.
त्या साईडने. हो, स्टार्ट झालंय ऑलमोस्ट. चला चला.
तर मग आपण क्यू मध्ये थांबूया, गर्दी खूप आहे बघा.
हो ना, आपण तर सगळ्यात अगोदर आलो होतो, पण तिथे बसलो होतो ना. हे बघा, चला चला, आता आम्ही क्यू मध्ये थांबतो. क्यू मध्ये थांबावं लागेल ना आपल्याला. चला, तर आम्ही 20 मिनिटं थांबलो क्यू मध्ये आणि आता आमचा नंबर लागला. आणि मला असं वाटतं की ते 5-6 काउंटर ओपन आहे ना, त्यामुळे लवकर नंबर लागतोय. चल परी, पुढे चल. चल परी.
ओके, तर आता आपण चेक इन करतोय.
हो, तर बॅग्स चेक इन करून झालेले आहे. तर आमची फ्लाईट कशी असणार आहे अगोदर तुम्हाला मी हे सांगते. तर आमची फ्लाईट असणार आहे पॅरिस टू दिल्ली आणि दिल्लीवरनं मुंबई. तर अगोदर कसं होतं का, इथे आम्ही बॅग्स चेक इन केल्याच्या नंतर डायरेक्ट आमचं जे डेस्टिनेशन असायचं ना, म्हणजे मुंबईला असायचं ना, तिथे ना डायरेक्ट बॅग्स मिळायच्या. पण आता आहे ना इंटरनॅशनल रूल्स चेंज झालेले आहे. तर आता आम्ही इथे बॅग्स दिल्याच्या नंतर दिल्लीला परत आम्हाला बॅग्स कलेक्ट करायच्या आहे. तिथून मग आमची कनेक्टिंग फ्लाईट असेल ना, तर तिथून परत या बॅग्स चेक इन करायच्या आणि मग लास्ट डेस्टिनेशन जे असेल म्हणजे मुंबई जे असेल ना, तिथे आपल्याला परत बॅग्स ना आपल्याला कलेक्ट करायचे आहे. तर आम्हाला बोर्डिंग पासेस मिळालेले आहेत आणि आपला जो गेट नंबर आहे तो 18 आहे आणि या साईडला आपल्याला जायचं आहे. तर तिथे तर आपण जाऊ, पण हे आजूबाजूचे शॉप्स आहे ना ते पण आपण बघूया. चला, तर आपल्याला ट्रॉली इथेच ठेवायची आहे आणि आपल्या आपल्या ज्या बॅग्स आहे ना सोबत घेऊन जायच्या, ज्या छोट्या छोट्या त्या घ्यायच्या आपल्याला.
येस, ज्या कॅबिन बॅग्स आहे आपल्या.
हो, त्या घ्यायच्या आहे. चला
ते पडली
ओके,
चला
लागले नाही.
लागलं ना? It's okay, good.
चला, बॅग्स घालून घ्या तुमच्या.
चला परी, हे पाणी पकड तू एक.
तर इथे आपली आता बॉर्डर कंट्रोल होणार आहे.
हो, तर हे असं.
तर बॉर्डर कंट्रोल आहे ना यावेळेस खूप लवकर झाला, नाही तर ना खूप वेळ लागायचा, 15-15 20-20 मिनटं आहे ना एका जागी थांबावं लागायचं, पण झालं. तर कॅबिन बॅग्स आहे ना त्या आपण चेक करून झालेल्या आहे आणि आता आपल्याला जायचं आहे गेट जवळ आणि अजून 2.5 तास बाकी आहे फ्लाईटला. तर मग भरपूर वेळ आहे आपल्याकडे ना, 1-1.5 तास आहे, 1.5-1 तास आहे, तो पण आम्ही असंच राऊंड मारतो फिरतो, आहे की नाही.
हो, जाऊन तिथे बसूया.
तुम्हाला पण घेऊन जातो. चला चल.
वरती जायचे का?
बेला, येस.
बेला कुठे चाललो आपण?
बेलाला एस्केलेटर्स खूप आवडतात.
इंडियाला.
इंडियाला?
हे बाहेर कसे?
हो, आता बघ कसं झालं ना वेदर.
हो, आता किती वाजले? तर इथे वेगवेगळे शॉप्स आहे. आता समोर शनेल आहे, तर इथे भरपूर लोक शॉपिंग करतात कारण की टॅक्स फ्री असतं. आणि आता उद्या आहे क्रिसमस, तर सगळं ना डेकोरेशन केलेलं आहे क्रिसमसचं. आणि मे बी मला असं वाटतं काही डिस्काउंट पण असेल इथे. तिथे लॅनकॉमचं पण आहे, तिथे डिओर पण आहे तिथे.
हो. काय करते तुम्ही दोघी?
तर बघते आपण.
मेकअपचं?
हा.
नो, चला let's go.
नाही बघायचं.
We are getting late now, let's go. चल परी.
हे बघते. हे बघू का? हे बघ किती छान दिसत आहे. हे खूप ब्राईट आहे.
आणि हे इथे
एलवीचं.
लुई विटॉन, LV.
मी करते.
हां, तू करते पडशील हा? ते बी
मोस्टली एअरपोर्टवर परफ्यूम जास्त घेतात ना.
परफ्यूम असतात. आणि इथे बघा गुच्चीचं पण एक स्टोर आहे. तर गुच्चीची आहे ऑलरेडी बॅग, एलवीची पण आहे, बघा आता दुसरी.
आणि ही
ही प्राडा आहे ऑलरेडी माझ्याकडे बघा. <laughs> नेक्स्ट मनोज मला आहे ना डिओरची घेऊन देणार आहे वाटतं.
ओके. तर आपला गेट कुठे आहे? हो, परीच्या लग्नामध्ये घेऊया आपण. <laughs> इकडे इकडे इकडे.
<laughs> आणि ही प्राडाची मी इटलीमध्ये घेतली होती आणि त्याच्यामध्ये ना खूप वेगवेगळे कलेक्शन होते, पण मला स्लिंग बॅग जास्त आवडतात. तर ब्लॅक कलरची ही मला प्राडाची आवडली होती, तर मग मी ही घेतली. आता ही सध्या वापरायला काढली आहे. चल, तर गेटच्या सेक्शनमध्ये आपण आलो आहोत आणि आपला गेट नंबर आहे 18. आणि इतकी सिटिंग अरेंजमेंट इतकी मस्त आहे ना, आपण हॉटेलमध्ये जातो ना, लक्झरियस हॉटेल असतात नाही का, तसे कशी सिटिंग अरेंजमेंट असते अगदी तसंच आहे बघा. आता आमच्याकडे 2.5 तास आहे, तर आम्ही बसतोय ना इथं आराम करतोय की नाही, आणि भूक लागली आणि थोडं खातो पण आम्ही.
हो. आणि तिथे मूवीचं असं थिएटर बनवलं छोटंसं.
हो, हे बघा तिथं बस कार्टून नाहीये.
आणि प्ले स्टेशन वगैरे पण ठेवलं त्यांनी गेम खेळण्यासाठी.
हो, सगळं प्ले स्टेशन सुद्धा ठेवलेलं आहे मुलांसाठी.
अरे वा.
इकडे पप्पा ते 17 आणि 18 आहे.
आपण मोस्टली ना एअर फ्रान्सने जायचो ना, त्यामुळे आपण टर्मिनल 2ला राहायचो नेहमी.
हा हो
आणि टर्मिनल 1 आपण पहिल्यांदा आलो ना, त्यामुळे थोडं वेगळं वाटतं आपल्याला.
हो. आणि परीला पियानो खूप आवडतो.
तरी आता पियानो प्ले करतो.
तर आपले एअर इंडियाची फ्लाईट आलेली आहे, बघा समोरून येत आहे. तर आता 10 ते 15 मिनिटांमध्ये बोर्डिंग स्टार्ट होणार
हो.
आणि 7:30 वाजता आहे ना फ्लाईट टेक ऑफ करणार आहे.
इथून नाव दिसतंय की नाही माहिती, पण तिथं भारताचा झेंडा तरी आहे.
दिसतं आपला भारताचा झेंडा आहे ना. आम्ही निवांत बसलो होतो एकदम. बेला तर झोपली, तुम्हाला मी सांगितलं, दाखवलं पण. निवांत बसलो आणि मोबाईलची चार्जिंग वगैरे सगळी करून घेतली. पण फ्लाईटमध्ये तर रेंज राहत नाही, पण तेवढंच काय टाइमपास वगैरे करायला. आणि परी तर पियानो वाजवत होते. आता तिला तर कसं झोप येत ना, ती फ्लाईटमध्येच झोपणार होते, की नाही. आमचं खाणं वगैरे पण झालं थोडंसं, पण आता बरं वाटतं. तर बोर्डिंग गेट ओपन झालेलं आहे आणि 40 मिनिट्स लेट झालेली आहे फ्लाईट. आता फायनल आता फ्लाईटमध्ये जात आहोत आम्ही.
Air India Flight AI 142, a Star Alliance member.
तर परत तिकीट स्कॅन केले आणि आता परत बघत नाही ना, आता डायरेक्ट स्कॅनिंगच आहे ना.
हो, कारण की आता फ्लाईट लेट झाली ना थोडी, त्यामुळे.
हो चल बेला, चला चला. आणि खूप गर्दी आहे, क्यू मध्ये थांबावं लागणार. फायनली 3 तासानंतर 40 मिनिटं लेट झाली फ्लाईट.
हो ना.
आता परी बेला, हा बेला झोपली.
किती वेळ लागला ना बेला?
बेलाची मस्त 1.5 तास झोप झाली. बेला माहिती का तू 1.5 आवर झोपली तू.
नमस्ते.
इकडे कसं किती 33 33.
आपलं काय ना नंबर 33.
33.
फायनली फ्लाईटमध्ये बसलो आहोत. तर आम्ही तिघे इथे बसणार आहोत आणि मनोज तिथे बसणार आहे. आणि आता बरं वाटतंय नाही का. 3.5 तासापासून आम्ही तिथेच बसलो होतो एअरपोर्टवर, कधी बसतो असं झालं होतं. आणि आता निवांत आहे ना, बरं वाटतंय आता. बेला पण उठली, तिला पण फ्रेश वाटतंय आता. आणि म्हणते भूक लागली मामा, तिला म्हटलं थोडा वेळ थांब, तर
बेला कधी येणार जेवण?
नंतर येईल.
नंतर.
<laughs> इथे बेला.
तर सगळेजण बसलेलेच आहे.
हो, तर flight आता टेक ऑफ होत आहे, त्याचीच वाट बघतोय.
As we prepare for takeoff, please stow your hand baggage in the overhead bin or under the seat in front of you.
आता एका मिनिटात होईल.
Please keep your seat back upright, seat belt fastened, tray table secure, and
आणि तिथे मनोज बसलेले बघा. तर स्नॅकमध्ये आलेले आहे एक क्रंची कॉर्न आणि इथे आहे ॲपल ज्यूस. हे बघा बेलाला पण. तर परिबेलाचं अगोदर मील आलेलं आहे. तर इथे आहे राईस आणि इथे आपण मसूरची डाळ आहे ना बनवतो, ती सुकी डाळ आहे, कॉर्न आहे, इथे छोले सलाड आहे, इथे शेवयाची खीर आहे, पाणी आहे आणि इथे एक पाव आहे छोटासा, है ना. परीला मिक्स करून देते मी, गरम आहे म्हणजे दोघींना खूप भूक लागली.
हो, I think लहान मुलांना त्याने अगोदर दिले,
हो, लहान मुलांना अगोदर,
तर आपल्याकडे येणार आहे.
आपल्या नंतर येईल.
भूक लागली का तुला?
नाही, एवढी नाही लागली. तर आमचं पण फूड आलेलं आहे, हे बघा, सेम आहे, राईस, कॉर्न, त्याच्यामध्ये कॅरेट आहे आणि इथे सुकी भाजी मसूरची आहे, इथे शेवाची खीर आहे, इथे चाट आहे, बटर, हा एक ब्रेड आणि पाणी. तर छान जेवण झालं, छान होतं जेवण. आणि आता आहे ना खूप झोप यायला लागली आहे. सकाळी लवकर उठले होते आणि नंतर एवढा प्रवास आणि मग एकदम थकल्यासारखं वाटतंय. आता बेलाला पण झोप येते, तिला पण भरवलं मी आणि परीचं पण इथे जेवण झालेलं आहे बघा, तिथं मनोज बसलेले आहे. तर आता आम्ही झोपतो. आणि तर आता वाजलेले आहे 2, तर ते लक्झमबर्गचे 2 झालेले आहे. इथे ना सकाळचे 6:30 झालेले आहे भारतामधले. आणि आता टी टाइम झालेला आहे बघा, टी टाइम आहे. इथे क्रोसान दिलेला आहे त्यांनी, एक ब्रेड दिलेला आहे आणि योगर्ट आहे <laughs> आणि इथे टी आहे. अजून 1.5 तास आहे पोहोचायला दिल्लीला. तर आता ब्रेकफास्ट वगैरे करून घेतो. आणि परिबेला झोपल्या होत्या आणि आमची पण थोडीशी झोप झाली, आता उठलो आहोत आणि आता बेलाला सुद्धा उठवते मी. चला, तर आता अर्धा तासाने फ्लाईट लँड होणार आहे. आपल्या भारताच्या टाइमनुसार 8 वाजता ना फ्लाईट पोहोचणार आहे दिल्लीला 8 वाजता. तर बसलो आहोत आता. आणि रात्रीची फ्लाईट असली ना तर मग बोर होत नाही अजिबात, म्हणजे टाइमपास होतो आणि त्यानंतर मग कसं झोपून जातो, मग कळत नाही. पण मग तीच दुपारची असली ना तर झोप तर येत नाही आपल्याला अजिबात, पण मग खूप कंटाळा पण येतो आणि कधी पोहोचतो असं होऊन जातं आणि बोर पण व्हायला लागतं खूप. पण अजून बेला झोपलेलीच आहे.
ते परत 15 मिनिटं लेट झाली है ना वेला?
हो ना, चला लवकर, चला चला.
चला.
चल बेला, बेला चल.
तर आता आम्ही खाली उतरतोय.
हो ना, आणि 10 मिनिटं थांबलो आम्ही, पुढे जातच नाही लोक.
Thank you, bye.
Thank you.
Oops.
तर इतकं जबरदस्त धुकं आहे ना, तुम्हाला माहिती आहे दिल्लीला आहे ना खूप जास्त थंडी असते. तुम्ही धुकं बघू शकता बाहेर. आम्ही पोहोचलो आता दिल्लीला. Hold my hand, come. चल परी पटकन. तर आता आपल्याला आपले बॅग्स कलेक्ट करायचे आहेत.
हो, त्यानंतर इमिग्रेशन पण होईल ना?
हो, इमिग्रेशन पण करावं लागेल इथे. पण आमचा आहे ना गॅप नेक्स्ट फ्लाईटचा 1.5 तासाचाच आहे. आता इमिग्रेशन पण करायचं, बॅग्स पण कलेक्ट करायचे आहे. बघू आता धावपळ होईल थोडी. चल परी पटकन. भारत में आपका स्वागत है, welcome to India. Bela, hold my hand, come. पळू नको, पळू नको, पळू नको.
कसं वाटतं इंडियामध्ये येऊन आता?
एकदम भारी वाटतं, म्हणजे शब्दच नाहीये नाही का.
आता इमिग्रेशनला एवढी गर्दी नाही आहे, तर लगेच होऊन जाईल आपलं.
तर आता आम्ही लगेज कलेक्ट करतोय. काही लोकांचे लगेजेस आलेले नाही आहे, काही लोकांचे लगेजेस आलेले आहेत. आता आमचे 2 बॅग्स राहिलेले आहे. तर आम्ही आमच्या बॅग्स कलेक्ट केलेल्या आहे आणि आमच्याकडे आता एकच तास आहे मुंबईची फ्लाईट घेण्यासाठी. आणि आजचा जो व्हिडिओ आहे मी इथेच एंड करते. तुम्हाला लक्झमबर्ग टू दिल्लीचा हा प्रवास कसा होता हे मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. इवन इन्फॉर्मेशनसुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बेला परी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye.
Bye.
Remember, you are right and make sure you like and subscribe. Remember, you are waiting for the download.